कार्डमध्ये दोनदा दुरुस्ती होती, ती करून घ्या. बाकी मी आहे. आता पन्नास वेळा तेच तेच बोलायची गरज आहे का? हां, आता काय म्हणलो पाय, हे मुलांसाठी छाती एकोणऐंशी पाच सेंटीमीटरनं फुगली पाहिजे. सोळाशे मीटरला पाच मिनिट दहा सेकंद वीस गुण, शंभर मीटरला अकरा पॉईंट पन्नास सेकंद पन्नास पंधरा गुण, गोळाफेक आठ पॉईंट साडेआठ मीटरचा पंधरा गुण, पंधरा पंधरा तीस तीस आणि वीस पन्नास. आता मुली असतील हे कशासाठी, तर हे फक्त जिल्हा पोलीस. हां, इकडे पहा, पोलीस पोलीस शिपाई म्हणायचं याला. हे पोलीस शिपाईचं ग्राउंड मुलांचं आणि मुलींचं. मुली असेल तर तिला आठशे मीटर धावायचे अडीच मिनिटात, म्हणजे दोन मिनिट, हा सॉरी अडीच मिनिट नाही, दोन मिनिट पन्नास सेकंद, तिला गुणे वीस. तिला शंभर मीटर धावायचे चौदा सेकंदात, गुण आहेत पंधरा. तिला गोळा फेकायचा आहे सहा मीटरपेक्षा जास्त, गुण आहेत पंधरा. रपा रप दोन दोन मार्कांनी कमी होतात. हा, शौर्य बॅच डबल घेता येईल, फक्त पंधरा तारखेला घे, पंधरा रुपयाला असल्यामुळं. हा यस, इकडे पाय, एस आर पी एफ मैदानी चाचणी काय. आता एस आर पी एफला ग्राउंड आहे बाळा शंभर गुणांचं. मग शंभर गुणांचं एस आर पी एफला ग्राउंड काय रे, तर छाती पहिले, हे हे तर हा रूल्स आहे, छाती एकोणऐंशी पाच सेंटीमीटरनं फुगली पाहिजे. कळलं?